नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याला कापसाची दुसरी फवारणी बघायची. आपण पंधरा ते वीस दिवस झालं एक पण व्हिडिओ टाकला नाही, थोडीशी तब्येत बरोबर नव्हती. आता आपल्याला रेग्युलर प्रत्येक पिकावर प्रत्येक व्हिडिओ टाकत चालायचे. जे कोणी माझा व्हिडिओ बघत असताल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याशिवाय राहू नका. बघूया आता कंडिशन सांगा गेलं तर पहिली फवारणी तुम्ही टाटा मिडाची केला असाल, टाटा मिडा असेल एकोणीस एकोणीस, तर कोणी टाटा मिडा कोण टॉनिक घेतला असेल, कोणी टाटा मिडा एकोणीस एकोणीस घेतला असेल, कोणी टाटा मिडा अठ्ठावीस अठ्ठावीस झिरो घेतला असेल. आणि टाटा मिडामध्ये कोणी वेगवेगळ्या कंपनीचं टाटामध्ये टाटा मीडियामध्ये जे कंटेन आहे ते घेतलं असेल. ती पहिली फवारणी ॲक्च्युअल झालेली आहे सगळ्याची. ह्या उद्देशानुसार आपण दुसऱ्या फवारणीकडे आज गेलो आहे आणि विचार केला तर दुसरी फवारणी आलेलीच आहे. आता सांगायचं तात्पर्य म्हणजे कुणाचे कापूस मी फील्ड फील्डवर गेल्यानंतर कुणाच्या शेतात गेल्यानंतर शेतकऱ्यांच्या असं लक्षात आलं की जे पानं आहेत ते खोपडे झालेले आहेत, खालून खोपडे झाले आणि त्या एखाद्या ठिकाणावर कुठण्या तर कडेला लालसा कलर आलेला आहे. हे जे पान आहे ते खालून खोपडं आहे आणि त्यावर त्या ठिकाणी लालसर एक डाग पडल्यासारखं आहे किंवा कुठं आहे. आता हे खोपडं होण्याचं काय, मागून मावा तुडतुडा पांढरी माशी जी आहे त्याला अशी टोकरत आहे, तेव्हा तो खालून टोकरतोय तेव्हा तो असा खाली दुमतो, त्या पानामधलं सगळं रोज शोषून घेत आहे. त्यामुळं आपल्याला दुसरी फवारणी कोणती करायची आणि त्याच्यावर शंभर टक्के रिझल्ट आलाच पाहिजे, ह्यानुसार आपण आज व्हिडिओ बनवत आहे. त्यामध्ये पहिलं आहे उलाला, सर्वजण घेतात, त्याची फवारणी करतात. तसंच आपण त्याचा रिझल्ट बघून शेतकऱ्यांनी ती मारल्यानंतरचा रिझल्ट बघितला आहे, त्यामुळे मी व्हिडिओ बनवत आहे. जर कोणी शेत दुकानदार दुसरं कोणी औषध देत असताल, एवढ्या लवकर उलाल्याची फवारण्याची गरज नाही म्हणत असेल तर नग बाबा मला उलालाच दे म्हणून तुम्ही घ्या. उलालामध्ये फ्युमंडामाइन हे जे कंटेन आहे पन्नास टक्के डब्ल्यू डी जी म्हणजे पांढरी माशी, मावा, थ्रिप्स, तुडतुडे हे सगळं नाहीसं होतं त्याच्यामध्ये.
उलालाची फवारणी केल्यानंतर पंधरा ते वीस दिवस त्याच्यावर कोणती कीड येत नाही, त्याचा कालावधी आहे एक प्रकारचा. आणि उलालाची एक वैशिष्ट्य सांगायचं असेल तुम्हाला तर उलाला फवारणी केल्यानंतर दोन तासाने जर पाणी आलं तरी चालतंय, कारण ते पूर्ण शोषून घेतलेलं असतंय. दोन तासाच्या नंतर पाणी आलं तरी ते चालतंय. आता उलालाची फवारणीचं दुसरे एक वैशिष्ट्य वैशिष्ट्य तुम्हाला जर सांगायचं म्हणलं तर जे आपले मित्रकीड आहेत ते कोणतेच उलालाची फवारणी केल्यानंतर मरत नाही. चला, त्याच्याबरोबर आपल्याला उलालाबरोबर आमिस्टार एक बुरशीनाशक आहे, ते बुरशीनाशक घ्यायचे. अजोस्टाबिन आणि डायफिनाकोनाझोल हे त्याच्यामध्ये कंटेन आहे. आणि जर कुणाला टॉनिक देत असेल फाटीफुटवे वाढ करण्यासाठी तर तुम्ही, मी तुम्हाला सांगतो, bioveta पी I कंपनीचं कंपनीचं bioveta जे आहे ते तुम्ही त्याची फवारणी करा. हे एक बुरशीनाशक, एक कीटकनाशक आणि टॉनिक म्हणून त्याचं काम सीविडमध्ये कंटेन आहे त्याच्यामध्ये, सीविड बायोविटामध्ये. आणि ते बायोविटाचे जबरदस्त रिझल्ट आहेत. जर कोणी व्हिडिओ बघत असाल तर ह्याची फवारणी केल्यानंतर तुम्हाला कसा रिझल्ट वाटला मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. जर कुण्या शेतकऱ्याला कोणती अडचण असेल तर माझा नंबर शहाऐंशी अडुसष्ट अठ्ठ्याहत्तर ब्याऐंशी झिरो सहा हे माझा नंबर आहे. काही प्रॉब्लेम असेल तर त्याच्यावर तुम्ही फोन लावून व्हॉट्सअपवर माहिती, कोणतं औषध घेतले, प्रमाण वगैरे कोणतं काही समजत नसेल तर मला ह्या नंबरवर फोन करा. केल्यानंतर मी त्याचं उत्तर कधी पण, तुम्ही दिवसातून कधी जरी फोन केला तरी काही अडचण नाही. धन्यवाद.